राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आपण आज घेऊन आलो होतो हे प्लास्टिकचा बेस. ते आपण आत्तापर्यंत जे बेस वापरत आलो होतो ते सगळे जी आय आणि लोखंडीमध्ये बेस वापरत होतो, तर त्याला गंजण्याचा वगैरे प्रॉब्लेम राहायचा, नोझल त्याचे निघायचे नाही. तर या बेसमध्ये तसे काय प्रॉब्लेम येत नाहीत. याच्यासोबत आपण हे रायझर पाईप जे आणलेलं आहे, हे रायझर पाईपसुद्धा प्लास्टिकचाच आहे. आता दीड फुटाचा आहे, याला दुसरा दीड फुटाचा अटॅच होते आणि आपण बघू शकता हे लावण्यासाठी एकदम सोपं आहे, इझिली अटॅच होते. लोखंडी रायझर पाईपला आपल्याला जे नंतर प्रॉब्लेम येतात की ते निघत नाही, त्याचे नोझल चेंजेस चेंज करण्या ज्यावेळेस आपल्याला चेंज करायचे असतात त्यावेळेस ते निघत नाहीत. तर याला ते प्रॉब्लेम येत नाही, कारण हे पूर्ण प्लास्टिकमध्ये नोझल रायझर पाईप टोटल प्लास्टिकमध्येच येते. हे टोटल प्लास्टिकमध्येच असल्यामुळे याचे काही प्रॉब्लेम नाही. आता हे जवळपास तीन ते सव्वा तीन फुटाचं पूर्ण उंची याची होती. हे नोझल आपण बघू शकता याला. या प्रकारे याला ऑलरेडी अटॅच कपलिंग येते याला पूर्ण. जर नोझल काढून तुम्हाला जर दाखवलं तर तुम्ही बघू शकता, हे याला कपलिंग जे हे पूर्ण अटॅच आहे, याला वेगळी अशी कपलिंग नाही. आपण जे लोखंडीचा यूज करतो तर लोखंडीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की ज्यावेळेस नोझल वगैरे त्याचं खराब होते त्यावेळेस काढताना ती कपलिंगसुद्धा त्याला चिटकून जाते आणि ते निघत नाही, त्याचे आटे वगैरे खराब होते. तर याचं प्लास्टिकचं पूर्ण असल्यामुळे ते खराब होण्याचे चान्सेस भरपूर कमी आहेत आणि किमतीला एकदम कमी असल्यामुळे हे आपल्याला शेतकऱ्याला परवडेल या पद्धतीनं आपण हे पूर्ण बेस, रायझर आणि नोझल आणलेलं आहे. धन्यवाद.